घरच्यांना जर वाटत असेल ना तुम्हाला स्वयंपाकच करता येत नाही, तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीने त्यांना चिकन बनवून खाऊ घाला, ते तुमची तारीफच करत राहतील. त्यासाठी स्वच्छ चिकन धुवून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं, हळद टाकायचे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे आणि चिकन सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मिक्स करून झालं की एका टोपामध्ये तेल घ्यायचं आहे आणि चिकन टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. चिकन परतून झालं की त्यावर प्लेट ठेवायची आहे आणि पाणी टाकायचं आहे. पाणी चांगलं गरम झालं की त्या चिकनमध्ये ओतायचं आहे आणि चिकन उकडून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत आणि ते गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप गुलाबी रंगावर परतून झाले की त्यामध्ये कांदा टाकायचे आहेत आणि लसूण आणि अद्रक टाकायचे आहे, तेही चांगलं लालसर परतून घ्यायचे आहे. कांदा लालसर रंगावर परतून झाला की त्यामध्ये एक चमचा खसखस आणि एक चमचा तीळ टाकायचे आहे, तेही भाजून घ्यायचे. भाजलेलं सगळं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ते वाटून घ्यायचे. पुन्हा कढईत तेल टाकायचं आहे, त्यामध्ये तेजपत्ता आणि वाटलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि गरम मसाला आणि धना पावडर टाकून चांगला मसाले परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की चिकनचं पाणी टाकून पुन्हा मसाले परतून घ्यायचे. त्यामध्ये शिजलेलं चिकन टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायचे. उकळी काढून झाली की वरतून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झाली की आपलं तयार आहे आपलं चिकन. या पद्धतीने एकदा नक्की बनवा.